नमस्कार. बऱ्याच लोकांना वाटतं की दुधी आणि पालक म्हणजे बोरिंग भाज्या, पण खरं सांगू, यांचं सूप जर तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा प्यायलात ना, तर हे फक्त तुमचं वजनच कमी करणार नाही, तर हे तुमचं ब्लोटिंग कमी करेल, डायजेशन सुधारेल, वीकनेस कमी करेल, स्किनला ग्लो देईल आणि ओव्हरऑल तुमच्या हेल्थवरती जबरदस्त पॉझिटिव्ह इफेक्ट देईल. हे सूप मी तीन ते चार लोकांसाठी बनवणार आहे, त्यामुळे इथे मी अर्ध्यापेक्षा थोडा कमी दुधी घेते. आपण दुधीची साल काढून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत आणि हे सगळं आपल्याला कुकरमध्ये लावायचंय, त्यामुळे लहान तुकडे करण्याची आवश्यकता नाही. असं म्हणतात ना की तुम्ही फक्त रोज दुधीची भाजी जरी खाल्ली ना, तर तुमच्या शरीराला लागणारे सगळे न्यूट्रिशनल बेनिफिट्स या एका भाजीतूनच मिळतात. पण लक्षात ठेवा, दुधीपासून काहीही बनवण्यापूर्वी थोडा तुकडा कापून चव तपासून घ्या. जर दुधी थोडा जरी कडू लागत असेल तर ती खाऊ नका, त्याने गंभीर हेल्थ प्रॉब्लेम्स होऊ शकतात. साधारण दोन कपभर दुधी झाला आहे. आता हे सगळं आपण कुकरमध्ये घालून घेऊ. आता यामध्ये घालू अर्धी वाटी भिजवलेली मूग डाळ. मूग डाळ घातल्याने सुपाला एक छान क्रीमी टेक्स्चर येतच, पण त्याचबरोबर डाळीचे फायदेही मिळतात. डाळीत प्रोटीन, मिनरल्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे कोणाला कधी डायरिया झाला असेल तर मूग डाळीचं पाणी दिलं जातं, कारण ही डाळ पचायला खूपच हलकी असते. ही ब्लड शुगर रेग्युलेट करते, ब्लोटिंग कमी करते आणि बॉडीची एनर्जी, इम्युनिटी दोन्ही वाढवते. सूपची चव वाढवण्यासाठी आता आपण ह्यात एक चमचा जिरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा आलं घालू. आता आपण ह्यात एक भांडभर पाणी घालून कुकरचं झाकण लावू आणि साधारण तीन शिट्ट्या करून घेऊ. आता साधारण दोन वाट्या बारीक चिरलेला पालक घेऊया. या पालकाला आपण वेगळं उकळणार नाही किंवा कुकरला शिट्टी देखील लावणार नाही. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यावर त्यातली गरम वाफ अजूनही आतच असते, त्यातच आपण चिरलेला पालक घालून कुकरचं झाकण पुन्हा लावून ठेवायचं. या गरम वाफेत पालक अगदी पाच ते सात मिनिटातच मऊ शिजतो आणि त्याचा हिरवा रंगही तसाच राहतो. पालक वेगळा उकळला किंवा ब्लांच केला की त्यातले आयर्न, व्हिटॅमिन सी सारखे न्यूट्रिएंट्स कमी होतात, पण कुकरच्या गरम वाफेत शिजवल्यामुळे हे सगळे पोषक घटक नीट टिकून राहतात, म्हणून ही पद्धत जास्त न्यूट्रिशियस ठरते. आता साधारण पाच ते सात मिनिटांनी झाकण काढते. बघा, पालक एकदम छान वाफेवर शिजला आहे. आता इथे मी चवीनुसार मीठ आणि थोडी काळी मिरी घालते. हे सगळं मी आता एका मिक्सर जारमध्ये टाकणार आहे आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट तयार झाली की ते परत आपण एका भांड्यात काढू आणि तुम्हाला सूप किती पातळ हवंय त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालू शकता. बस, कन्सिस्टन्सी ऍडजस्ट झाली. सुपाचा फ्लेवर एनहान्स करण्यासाठी थोडा आपण त्यात लिंबू पिळू.
सूप तयार आहे, पण माझ्याकडे थोडे ब्रेडचे स्लाइसेस उरले होते. मी त्याचे छोटे छोटे क्यूब्स कापले आणि मग एका पॅनमध्ये एक चमचा तूप गरम करून त्या ब्रेडच्या क्यूब्सना गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतलं. बस, गरमागरम क्रीमी आणि हेल्दी असं डाळ पालक दुधीचं सूप तयार आहे. वरून हे क्रिस्पी ब्रेड क्यूब्स टाका आणि बस, हिवाळ्यातील परफेक्ट मॅजिकल ग्रीन बोल तयार. एकदम सोलफुल. हिवाळ्यात हे सूप तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये नक्की ऍड करा, खरंच फरक जाणवेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच क्विक अँड हेल्दी रेसिपीसाठी sheetalsbhojanam चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत लोभ असावा.